नमस्कार शेतकरी मित्र, आता आपण ही जी बाग पाहताय हे पहा, इथं असं सेटिंग झाले. परंतु ज्यावेळेस याला हे फुटवे निघतात एक दोन तीन चार, तर अशा स्टेजला तर शेतकरी बांधवाने जर हा जर शेंडा आहे हा मेथीसारखा जर मारला, असा कट केला, असा कट करायचा आहे. आता हे शेंडा इथं कट केलेला आहे, हा इथं शेंडा कट केलेला आहे, हा पहा इथं काय शेंडा कट केलेला आहे. तर या ठिकाणी हे असं इथं शेंडा कट केला होता, इथं सेटिंग झाले बघा. तर हे इथं शेंडा कट केला होता, इथं सेटिंग झाले बघा. नंतर हे पानाचा इथं शेंडा कट केला होता, इथं सेटिंग झाले. तर शेतकरी मित्रांना माझं सांगणं आहे की पावसाळ्याच्या काळात बाग जास्त शेंड्यावर जात असेल, सेटिंग होत नसेल, तर इथं शेंडा असा हा जी दिसतोय असे हे तीन पानं असे कट करायचे. यामुळं काय होईल तुम्हाला असं या ठिकाणी पहा, हे इथं पहिला शेंडा मारलेला आहे, हा जुना शेंडा पहा पंधरा दिवसापूर्वी, तर इथं खाली असं सेटिंग झालेलं आहे बघा. हे पहा, असं उत्कृष्ट लेवलचं या ठिकाणी सेटिंग झालेलं दिसतंय. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपणही आपल्या सीताफळ या गोल्डन सीताफळाला किरणचं मार्गदर्शन घेणं आहे. किरणचं मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी आपणसुद्धा चांगलं सेटिंग करू शकतात. किरण किरण एक्सपर्ट आपल्याला खूप चांगली माहिती देतील आणि आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचं निवारण करतील.